मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कधीच विरोध नाही आता पण विरोध नाही जे आरक्षण त्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे परंतु जे खाडाखोड करून माग कुणवी लायचं किंवा कुड कुणवी लायचं खाडाखोड करायचं ओव्हर रायटिंग करायचं अशा लोकांच्या बाबतीमध्ये आमचा विरोध आहे आणि सरकारकडे आज माझी एकच मागणी आहे हा जर ओबीसीचा आणि मराठा समाजाचा गावागावातला जर वाद मिटवायचा असेल तर सरकारकडे माझी एकच मागणी आहे हे जे मराठा कुणबी आणि कुणबी मराठा प्रमाणपत्र या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांना मिळालेली आहेत म्हणजे पंजाबराव देशमुखांनी विदर्भातल्या मराठा समाजाला तेव्हा आवाहन केलं होतं की तुम्ही कुणबी नोंदी करा त्या विदर्भातल्या सगळ्या मराठा समाजानं त्यांचं ऐकलं त्यामध्ये यवतमाळ आहे त्यामध्ये बुलढाणा आहे त्यामध्ये वासिम आहे त्यामध्ये गोंदिया आहे वर्धा आहे नंतर अमरावती आहे तिकडे चंद्रपूर आहे गडचिरोली आहे नागपूर शहर आहे नागपूर ग्रामीण आहे या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांनी कुणबी नोंदी केल्या ते तेव्हाच कुणबी झाले त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली कोकणातला तीन जिल्हे जे आहेत तिथला मराठा म्हणतोय आम्हाला ओबीसीचा चा धाकला नको आहे आम्ही शहाण्णव कुणी मराठा आहोत तो विषय मिटला मुंबई नगर मुंबई उपनगर हे तिथं मराठा समाज असल्याचा विषय नाही कारण इकडून आपण मायग्रेट झालेली तिथं लोक आहोत ठाणे आणि पालघर पालघर मध्ये पूर्ण आदिवासी समाज आहे ना तिथं धनगर जास्त आहे ना तिथं मराठा जास्त आहे ठाणे जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे मग राहिला कुठला खानदेश खानदेश मध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये ना मराठा समाजाची संख्या जास्त आहे ना धनगर समाजाची संख्या जास्त आहे ना ओबीसीची संख्या जास्त आहे तिथं आदिवासी बहुल हा नंदुरबार जिल्हा आहे मग तिथं राहिलं धुळे तिथं राहिलं नाशिक आणि तिथं राहिलं जळगाव अलीकडे आलं तर अहिल्यानगर आणि मराठवाड्यातले हे जिल्हे छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड लातूर नंतर हिंगोली नंतर धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये मराठा समाज आहे की ज्यांना प्रमाणपत्र पाहिजे आणि मग पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे राहतात सोलापूर सांगली सातारा पुणे आणि कोल्हापूर हे जिल्हे नीट समजून घ्या या जिल्ह्यातल्या ज्या लोकांना ज्यांच्या नोंदी शोधून ज्यांना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा दाखला दिलेला आहे त्यांचा एक वेगळा प्रवर्ग तयार करा जसं आता मराठा समाजातल्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही आमच्या पोरा बाळांच्या आरक्षण आहे आम्ही त्याला विरोध करत नाही शिक्षण आणि नोकरीचा आरक्षणाचा प्रवर्ग वेगळा करा जसं विजय एन टी आहे एन टी ब आहे एन टी क आहे एन टी ड आहे तसं मराठा कुणबी कुणबी मराठा यांच्यासाठीचा एक प्रवर्ग वेगळा करा त्यांची संख्या मोजा दाखले किती दिले मी जबाबदारीने बोलतोय मी कुणाची तरी खोड काढण्याच्या हिशोबाने बोलत नाही पॉइंट पंचवीस टक्के आरक्षण अत्यंत जबाबदारीने बोलतोय मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या प्रवर्गासाठी द्या आणि त्यांना नोकरी आणि शिक्षणाचं आरक्षण द्या राजकीय आरक्षण देऊ नका हा गावातला वाद विषय संपून जातोय संपतोय का माझी जी भूमिका आहे ती तुम्हाला पटते का म्हणजे आमचं आणि मराठा समाजाचं गावात भांडण नको आहे आम्ही भांडण करू शकत नाही अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्यासाठी लढणारे आम्ही मावळे आहोत पंढरपूरच्या पांडुरंगाला जाणारा भगवा तो आमच्या वारकऱ्याच्या खांद्यावरती आहे आळंदीच्या ज्ञानेश्वराला जाताना तो भगवा आमच्या खांद्यावरती आहे आणि मग त्या भगव्यासाठी आम्ही झटणारी लढणारी संपणारी लोक आहोत आम्ही वाद करणार नाही हा एक प्रवर्ग वेगळा करा बिहारमध्ये तसं आरक्षण आहे पिचडा वर्ग अति पिछडा वर्ग पिछडा वर्गाला नोकरीतला आणि शिक्षणातलं आरक्षण आहे आणि अति पिछडा वर्गाला नोकरीतलं शिक्षणातलं आणि स्थानिक स्वराज्य संस्था आरक्षण आहे हा निर्णय सरकारनं घेवा मराठा समाजाचा आणि ओबीसीच भांडण मिटतय आणि ओबीसीच्या मनामध्ये जी शंका निर्माण झाली आहे ती शंका मनातून निघून जाते जाईल की नाही हे तुमचं जर राजकीय आरक्षण वाचलं सगळ्यांनी हात वर करून सांगा हा मोठा विषय आहे मराठा आणि ओबीसी चा वाद भेटून जाईल आमचा असा प्रवर्ग तयार करा तो सरकार करू शकतं एन टी विजयंतीचा प्रवर्ग राज्य सरकारने केलाय तसा हा वेगळा प्रवर्ग राज्य सरकारनं तयार करावा अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारनं करतोय